नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vita पोलिसांनी दुचाकी चोरट्यास अटक करत त्याच्याकडून विविध कंपनीच्या 3.25 लाख रुपये किमतीच्या तब्बल 9 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. चंद्रकांत नरसय्या गजेली, सध्या राहणार आनंदा ड्रिज पॅराडाईज, संभाजीनगर, vita, तालुका खानापूर यांची होंडा शाईन दोन चाकी विवेकानंद नगर, vita परिसरातील इमारतीच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार vita पोलिसांत दिली होती. या अनुषंगाने vita police ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या होत्या. या तपासादरम्यान गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार हेमंत गुलाबराव तांबेवाघ यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सदर गुन्हा सातारा येथील अभिषेक मल्लाप्पा हावळेकर याने केला असून तो ग्रामीण रुग्णालय vita येथे येणार असल्याची माहिती गोपनीय बातमीदाराकडून देण्यात आली. या माहितीच्या आधारे vita पोलिसांनी सापळा रचून अभिषेक हावळेकर यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडून 3.25 लाख रुपये किमतीच्या होंडा शाईन एक गाडी, रॉयल एनफिल्ड दोन गाड्या, होंडा ड्रीम युगा एक गाडी, होंडा ॲक्टिवा मोपेड एक गाडी, हिरो HF एक गाडी, बजाज पल्सर एक गाडी, यामाहा RX 100 दोन गाड्या अशा एकूण 9 दोन चाकी जप्त करून चोरट्यास अटक करण्यात आली आहे. रमेश जाधव, 7 Star News, Vita.